एक गाव एक संस्था अशी ओळख जपत प्रयागचिखली या गावानं जिल्ह्यात आदर्श निर्माण केलाय. महाडिक कुटुंबियांवरची विश्वासार्हता जपण्याचं कौतुकास्पद कार्य गावानं केलंय असं प्रतिपादन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. प्रयागचिखली विकास सेवा संस्थेच्या वतीनं नूतन इमारत, धान्य दुकान बाजार, अटल पणन योजनेअंतर्गत सौर ऊर्जा शुद्ध जल प्रकल्प आणि CCTV उभारण्यात आले आहेत. त्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. प्रयागचिखली विकास सेवा संस्थेच्या वतीनं नूतन इमारत, धान्य दुकान बाजार, अटल पणन योजनेअंतर्गत सौर ऊर्जा शुद्ध जल प्रकल्प आणि CCTV उभारण्यात आले आहेत. याच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी खासदार धनंजय महाडिक यांची प्रमुख उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. संस्थेच्या वतीनं सुरू केलेल्या सर्व उपक्रमांचं खासदार महाडिक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. सलग 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवल्याबद्दल खासदार महाडिक यांचा वसंतराव जाधव गुरुजी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. खासदार कसा असावा हे खासदार धनंजय महाडिक यांनी कर्तृत्वातून दाखवून दिलंय. आगामी लोकसभेत आम्ही तुमच्या पाठीशी असून हजारोंचं मताधिक्य प्रयागचिखली गावातून देऊ अशी ग्वाही रघुनाथ पाटील यांनी दिली. प्रयागचिखली गावानं नव्या बदलांचा स्वीकार केलाय. आरोग्य हित जोपासून त्यांनी अटल शुद्धजल प्रकल्प उभा करून चांगला उपक्रम राबवलाय. गावाच्या विकासाला हातभार लावण्यासाठी मला लोकसभेला पुन्हा संधी द्या असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. यावेळी KDCC बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर AB Mane, Balasaheb Patil, Balwant Patil, Narayan Kalke, Kevalsingh Rajput, Salim Mujawar, Vikas Patil, Nivrutti Patil यांच्यासह संस्थेचे सदस्य उपस्थित होते.